नमस्कार मंडळी, श्री गणेशाय नमः. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. sankashti chaturthi. sankashti chaturthi हा शब्द जरी कानावर पडला तरी भक्ताच्या मनात आपोआप श्रद्धा जागी होते, कारण हा दिवस केवळ उपवासाचा नसून संकटातून मुक्ती देणाऱ्या गणपती बाप्पाच्या कृपेचा दिवस मानला जातो. यावर्षी अनेक भक्तांच्या मनात एकच प्रश्न आहे, sankashti chaturthi नेमकी केव्हा आहे? उद्या आहे की परवा आहे? म्हणजेच पाच फेब्रुवारीला आहे की सहा फेब्रुवारीला? आज आपण हा सगळा संभ्रम दूर करणार आहोत आणि संकष्टी चतुर्थीची अचूक तिथी, शुभ मुहूर्त आणि चंद्रोदयाची वेळ सविस्तरपणे जाणून घेणार आहोत आणि त्याच्यासोबतच एक सुंदर अशी कथासुद्धा आपण जाणून घेणार आहोत. हिंदू पंचांगानुसार दर महिन्यात दोन chaturthi येतात. एक असते विनायक chaturthi आणि दुसरी असते sankashti chaturthi. अमावस्येनंतर येणारी chaturthi म्हणजे विनायक chaturthi, तर पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला sankashti chaturthi म्हणतात. sankashti chaturthi हा दिवस पूर्णपणे गणपती बाप्पाला समर्पित असतो. असे मानले जाते की या दिवशी मनोभावे पूजा करून व्रत केल्यास बाप्पा आपल्या भक्तांच्या संकटाचा नाश करतो आणि मनातील इच्छा पूर्ण करतो. आता प्रश्न येतो तो म्हणजे फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमधील संकष्टी चतुर्थीची नेमकी तारीख कोणती? पंचांगानुसार माघ कृष्ण पक्ष चतुर्थीची तिथी गुरुवार पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी बारा वाजून नऊ मिनिटांनी सुरू होते आणि शुक्रवारी सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांनंतर राहते. तरी जरी तिथी दोन दिवस व्यापत असली तरी हिंदू धर्मात व्रत आणि पूजा उदय तिथीनुसार केली जाते. त्यामुळे संकष्टी चतुर्थीचे व्रत गुरुवार पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीच केले जाईल. याच दिवशी उपवास, पूजा आणि संकल्प करणे फलदायी मानले जाते. तर आपण या तीन गोष्टी करणार आहोत या दिवशी. या दिवशी एक उपवास, पूजा आणि संकल्प करायचा. देव आपले गणपती बाप्पा आपली इच्छा पूर्ण नक्कीच करणार आहेत, कारण आपण त्यांची इतकी मनोभावाने पूजा केली, आपण काही वाईट कर्म नाही केले तर गणपती बाप्पा नक्कीच आपली इच्छा मनोकामना पूर्ण करणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून घरात किंवा देवघरात गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो एका छान अशा पाटासमोर बसून पूजा करावी आणि गणपती बाप्पाची पूजा करताना लाल फूल, जे गणपती बाप्पाला खूप आवडते, जास्वंदीचे लाल फूल नक्की आणावे. गणपती बाप्पांना हरळी, आघाडा या सगळ्या गोष्टी खूप आवडतात त्यांना. त्या पूजेच्या वेळेस आपण अगोदरच आणून ठेवल्या तर खूप छान राहतं. आणि पूजेच्या वेळेस उठू नये. पूजेच्या वेळेस गणपती बाप्पांची पूजा करताना सगळी सामग्री जवळ ठेवून गणपती बाप्पाची मनोभावाने पूजा करायची. आणि या दिवशी पूजा करताना विशेष शुभ मुहूर्तही पाहिले जातात. शुभ मुहूर्त आहे ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून बावीस मिनिटांपासून सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत आहे. जर अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून तेरा मिनिटांपासून तर बारा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेत केलेली पूजा अधिक फलदायी मानली जाते. जर तुम्ही या वेळेला पूजा केली तर ती खूप फलदायी मानली जाईल. देव आपली मनोकामना नक्कीच पूर्ण करतील. संकष्टी चतुर्थीचे व्रत हे चंद्रदर्शनाशिवाय होत पूर्ण होत नाही. या दिवशी उपवास संपूर्ण दिवस केला जातो आणि रात्री चंद्रदर्शन झाल्यानंतरच पारण केले जाते. पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री नऊ वाजून पस्तीस मिनिटे अशी आहे. यावेळी चंद्र चंद्राचे दर्शन घेऊन दुधाने आणि पाण्याने चंद्राला अर्घ्य द्यावे. त्यानंतर गणपती बाप्पाचे स्मरण करूनच उपवास सोडावा. असे मानले जाते की चंद्रदर्शन न करता व्रत सोडल्यास व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. या दिवशी गणपती बाप्पाला दुर्वा गणपती बाप्पाला दुर्वा आणि जास्वंदीची फुले वाहिली जातात.
होय मंडळी, या दिवशी
मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता मानले जातात. म्हणूनच गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता मानले जात असल्यामुळे विशेषतः विद्यार्थ्यांसाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. अभ्यासात अडचणी येत असतील तर मन एकाग्र होत नसेल किंवा आत्मविश्वास त्यांना कमी वाटत असेल आत्मविश्वास जर कमी वाटत असेल तर पूर्णपणे गणपती बाप्पाची मनोभावे त्यांनी पूजा नक्की करावी. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता मानले जात असल्यामुळे विशेषतः विद्यार्थ्यांसाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. अभ्यासात अडचणी येत असतील आणि मन एकाग्र होत नसेल किंवा आत्मविश्वास कमी होत असेल किंवा कमी वाटत असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मनापासून गणपती बाप्पाचे दर्शन घेणे, त्यांची पूजा करणे हे लाभदायक ठरते. sankashti chaturthi हा केवळ धार्मिक विधींचा दिवस नाही तर श्रद्धा, संयम आणि विश्वास यांची परीक्षा घेणारा दिवस आहे. जेव्हा भक्त पूर्ण विश्वासाने बाप्पाच्या चरणी आपले दुःख, चिंता किंवा इच्छा अर्पण करतो तेव्हा बाप्पा नक्कीच मार्ग दाखवतात. अनेक भक्तांचे असेच अनुभव सांगतात की संकष्टी चतुर्थीला केलेला एक छोटासा संकल्पसुद्धा आयुष्याची दिशा बदलू शकतो. म्हणूनच जर तुम्हालाही जीवनातील कोणतीही संकटे जाणवत असतील, मन अस्वस्थ असेल, तुम्हाला त्रास होत असेल कशाचा किंवा एखादी इच्छा पूर्ण व्हायची असेल तर या संकष्टी चतुर्थीला म्हणजेच पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मनोभावे गणपती बाप्पाची पूजा करा, उपवास करा. चंद्रदर्शनानंतर बाप्पाचे आभार माना, विश्वास ठेवा, बाप्पा तुमची हाक नक्कीच ऐकतील. शेवटी एवढंच म्हणेन, श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि बाप्पावर पूर्ण विश्वास ठेवा. संकट कितीही मोठं असो, संकष्टी चतुर्थीच्या कृपेने ते नक्की दूर होतं. चला तर मंडळी, आता जाणून घेऊया एक छोटीशी अशी सुंदर कथा. गणपती बाप्पांनी एकेकाळी पृथ्वीवर लोक अनेक संकटांनी ग्रासलेले होते. कोणाच्या आयुष्यात दारिद्र्य होते, कोणाच्या जीवनात आजार, तर कोणाला मानसिक अशांतीने वेढले होते. लोक देवांची उपासना करत होते, पण त्यांच्या संकटांना काही अंत दिसत नव्हता. अशा वेळी सर्व देव एकत्र जमले आणि त्यांनी भगवान शंकरांची प्रार्थना केली. देवांनी शंकरांना सांगितले की पृथ्वीवरील मानव दुःखी आहे, त्याच्या संकटाचा नाश करण्यासाठी काही उपाय सांगावा. भगवान शंकरांनी मंद स्मित केले आणि म्हणाले, या कलियुगात संकटातून मुक्ती मिळवायची असेल तर गणपतीची उपासना करणे सर्वात श्रेष्ठ आहे. विशेषतः कृष्ण पक्षातील चतुर्थीच्या दिवशी जे गणपतीचे व्रत केले जाते ते sankashti chaturthi म्हणून ओळखले जाते. या दिवशी केलेली भक्ती संकटांचा नाश करते. भगवान शंकरांनी पुढे सांगितले की जो भक्त या दिवशी उपवास करून मनोभावे गणपतीची पूजा करेल आणि चंद्रदर्शनानंतरच व्रत सोडेल, त्याच्या जीवनातील अडथळे नक्कीच दूर होतील. याच काळात एका गावामध्ये एक ब्राह्मण राहत होता. तो खूप गरीब होता, पण त्याची श्रद्धा अपार होती. त्याच्या आयुष्यात एकामागून एक संकटे येत होती. कधी पीक नष्ट व्हायचे, तर घरात आजारपण यायचे, तर कधी उपजीविकेचा मार्ग बंद व्हायचा. एक दिवस अत्यंत दुःखी मनाने तो ब्राह्मण भगवान गणपतीसमोर बसला आणि डोळ्यात अश्रू आणून म्हणाला, हे गणराया, माझ्या माझ्यावर आलेली संकटे सहन होण्यापलीकडे आहेत. मला मार्ग दाखव. गणराया, मला मार्ग दाखव. त्याच रात्री त्याच रात्री त्याला स्वप्न पडले. स्वप्नात गणपती बाप्पा त्याच्यासमोर प्रकट झाले आणि म्हणाले, हे भक्त, तू संकष्टी चतुर्थीचे व्रत कर. या दिवशी उपवास ठेव, माझी विधिवत पूजा कर आणि चंद्रदर्शनानंतरच अन्नग्रहण कर. तुझ्या संकटाचा नाश होईल. सकाळी उठल्यावर ब्राह्मणाने ते स्वप्न सत्य मानले आणि येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला त्याने श्रद्धेने उपवास केला.
त्या दिवशी त्याने पहाटे स्नान करून गणपती बाप्पांची पूजा केली. दुर्वा वाहिल्या, मोदकांचा नैवेद्य दाखवला आणि दिवसभर उपवास ठेवला. संध्याकाळी त्याचे शरीर थकले होते, पण मन शांत होते. रात्री चंद्र उगवल्यावर त्याने चंद्राचे दर्शन घेतले. पाण्याने व दुधाने अर्घ्य दिले आणि गणपती बाप्पाचे मनापासून स्मरण करून व्रत सोडले. या व्रताचा प्रभाव असा झाला की हळूहळू त्याच्या आयुष्यातील संकटे दूर होऊ लागली. त्याच्या शेतात भरे पीक भरघोस आले, घरातील आजार बरे झाले आणि आर्थिक अडचणी कमी होऊ लागल्या. ब्राह्मणाला उमगले की हे सर्व गणपती बाप्पाच्या कृपेने घडले आहे. त्याने संकष्टी चतुर्थीचे व्रत महिन्याला नियमितपणे करायला सुरुवात केली. या कथेचा महिमा गावोगावी पसरला. लोकांनीही श्रद्धेने संकष्टी चतुर्थीचे व्रत करायला सुरुवात केली. अनेकांच्या आयुष्यातील अडचणी दूर झाल्या, मनोकामना पूर्ण झाल्या आणि घराघरात सुख शांती नांदू लागली. तेव्हापासून संकष्टी चतुर्थीचे व्रत अत्यंत फलदायी मानले जाऊ लागले. असे म्हणतात की जे कोणी श्रद्धेने संकष्टी चतुर्थीची कथा ऐकतो किंवा वाचतो, त्याच्या जीवनातील संकटे दूर होतात. विशेषतः चंद्रदर्शनानंतर ही कथा ऐकल्यास किंवा म्हणल्यास गणपती बाप्पा अधिक प्रसन्न होतात. संकट कितीही मोठं असो, श्रद्धा आणि विश्वास असेल तर संकष्टी चतुर्थीच्या कृपेने ते नक्कीच दूर होते. ही संकष्टी चतुर्थीची पावन कथा आहे. ही कथा ऐकताना किंवा वाचताना मनात फक्त एकच भाव ठेवा, पूर्ण श्रद्धा ठेवा गणपती बाप्पावरती. म्हणा, गणपती बाप्पा मोरया, सर्व संकटाचा नाश करणारा मोरया. चला तर मंडळी, आपण अजून एक कथा ऐकणार आहोत. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका राज्यात एक राजा राहत होता. राजा न्यायप्रिय होता, पण त्याच्या आयुष्यात एक मोठं दुःख होतं. राजाला आज अपार संपत्ती, वैभव असूनही मनशांती नव्हती, कारण अनेक वर्षे होऊनही त्याला संतती सुख मिळत नव्हतं. राजाने अनेक यज्ञ, पूजा आणि दानधर्म केले, पण तरीही त्याच्या मनातील दुःख काही कमी होत नव्हतं. एके दिवशी राजा भयानक जंगलात गेला असताना त्याला एक वृद्ध ऋषी भेटले. राजाने त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आपलं दुःख सांगितलं. ऋषी खूप तेजस्वी दिसत होते. त्यांचे जी सगळीकडे अफाट शांतता पसरलेली होती. वाऱ्याची झुळूक बंद झाली होती. पक्ष्यांचा किलबिलाट थांबला आणि त्या क्षणी वेळ जणू स्थिर झाला होता. राजाच्या मनातील सगळी अस्वस्थता त्या तेजस्वी दर्श दर्शनाने निवळू लागली. ऋषींनी डोळे उघडले आणि राजाकडे पाहिलं. त्या नजरेत प्रश्न नव्हता, फक्त समज होती. ऋषी हळू आवाजात म्हणाले. सुरुवातीला काही महिने काहीही विशेष घडले नाही, पण राजाने श्रद्धा ठेवली.
आणि श्रद्धा कधीच सोडली नाही. तो मनोभावे म्हणायचा, हे गणराया, मला काही मागायचं नाही, फक्त तुझ्या चरणी माझं मन स्थिर ठेव. काही काळानंतर रायाच्या आयुष्यात बदल घडू लागले. त्याच्या मनातील अस्वस्थता कमी झाली. राजकारभार जो राज्यकारभार होता तो अधिक सुरळीत होऊ लागला आणि प्रजेचं प्रेम त्याला मिळू लागलं. एके दिवशी राजाच्या राणीनं आनंदाची बातमी दिली. ती गर्भवती होती. संपूर्ण राज्यात आनंदोत्सव साजरा झाला. राजाला उमगलं, ही कृपा फक्त आणि फक्त संकष्टी चतुर्थीच्या व्रतामुळेच मिळाली आहे. राजाने त्या दिवसानंतर संकष्टी चतुर्थीचे महत्त्व अधिक वाढवले आणि प्रजेतील लोकांनाही हे व्रत करण्यास प्रवृत्त केले. अनेक लोकांच्या जीवनातील अडथळे दूर झाले दूरच झाले आणि कुणाला नोकरी मिळाली, कुणाला आजारातून मुक्ती मिळाली, तर कुणाच्या आयुष्यात सुख समृद्धी आणि sankashti chaturthi ही केवळ व्रताची परंपरा न राहता श्रद्धेचा मार्ग बनली. असे मानले जाते की जो भक्त श्रद्धेने संकष्टी चतुर्थीची कथा ऐकतो आणि त्या दिवशी चंद्रदर्शनानंतर गणपती बाप्पाचे स्मरण करतो, त्याच्या जीवनातील मोठे विघ्न सुद्धा हळूहळू दूर होतात. कारण गणपती बाप्पा हे केवळ संकटे दूर करणारे नाहीत, तर भक्ताच्या मनालाही शांत करणारे आहेत. हीच संकष्टी चतुर्थीची दुसरी पावन कथा आहे. कथा ऐकताना किंवा वाचताना मनात फक्त एकच भाव ठेवा, गणपती बाप्पा मोरया. चला तर मंडळी, तुम्ही ऐकलीच असेल दोन्ही ह्या दोन्ही कथा. तर आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एकदम प्रभावी उपाय कोणता करायचा तो जाणून घेऊयात. साधा आणि घरच्या घरी करता येणारा, श्रद्धेने तर नक्कीच फल देणारा हा एक उपाय आहे. चला तर ऐकूया. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा, मन शांत ठेवा आणि घरात देवघरात घरात किंवा देवघरात गणपती बाप्पाचा फोटो किंवा मूर्ती समोर ठेवा. समोर एक दिवा लावा. दिवा लावताना मनात कोणतीही तक्रार, राग किंवा नकारात्मक विचार ठेवू नका. फक्त एकच भाव ठेवा की गणपती बाप्पा ऐकत आहेत. गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करा. दुर्वा देताना दुर्वेत प्रत्येक दुर्वेसोबत मनात म्हणा, हे बाप्पा, माझ्या आयुष्यातील एक अडथळा दूर कर. शक्य असेल तर गूळ किंवा मोदकाचा नैवेद्य नक्कीच ठेवा. त्यानंतर डोळे बंद करून काही क्षण शांत बसा. सकाळी सकाळी आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावर जर उठलो असेल तर मोदकाचा नैवेद्य करायला म्हणजे होऊ शकत नाही सकाळी, तर आपण गूळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा ठेवू शकतो. आणि काही काळानंतर म्हणजे संध्याकाळी उपवास सोडायच्या अगोदर आपण गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य नक्कीच द्यावा. आरतीच्या वेळेला सातच्या नंतर. तर आता हळू आवाजात किंवा मनातच एकवीस वेळा म्हणा, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गण. तर अकरा वेळेस म्हणा. अकरा वेळेस गणपती बाप्पांचे हे मंत्र जे ओम ग गणपतेय नमः आहे ते नक्कीच म्हणा. यानंतर एक अतिशय महत्त्वाची गोष्ट करा. बाप्पासमोर मागणं न करता असं म्हणा, हे गणराया, माझी इच्छा पूर्ण झाली आहे, मी तुझ्या आभारी आहे. आणि हा भाव फार शक्तिशाली आहे, कारण यात विश्वास आहे, भीती नाही. दिवसभर शक्य तितका उपवास ठेवा. उपवास न जमल्यास फळाहार करा, पण मन स्वच्छ ठेवा. राग करू नका, कोणावर चिडू नका, वादविवाद आणि वाईट बोलणं टाळा. संध्याकाळी शांतपणे बाप्पाचं नामस्मरण करत बसा. रात्री चंद्र उगल्यावर चंद्रदर्शन करा. चंद्राला पाणी किंवा दूध अर्पण करा आणि मनातल्या मनात गणपती बाप्पाचे स्मरण करा. त्यानंतरच व्रत सोडा. व्रत सोडताना पुन्हा एकदा मनापासून बाप्पाचे आभार माना. असं म्हणतात की हा उपाय श्रद्धेने केल्यास मनातील अस्वस्थता कमी होते, अडथळे दूर होतात आणि हळूहळू परिस्थिती आपल्या बाजूने बदलते. म्हणजेच आपल्या मनात जी काही इच्छा हो आहे ती पूर्ण व्हायला चालू होते. बाप्पा लगेच देतात असं नाही, पण योग्य वेळी नक्की देतात. विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. संकष्टी चतुर्थीला केलेली ही प्रार्थना कधीच वाया जाणार नाही. आणि खूप लोक संकष्टी चतुर्थीचं व्रत करतात आणि व्रत करताना चंद्रोदयानंतरच ते जेवणही करतात, म्हणजेच उपवास सोडतात. हे खूप ठिकाणी आहे. तुम्ही पण करत असाल तर मनोभावाने जर केलं तर नक्कीच गणपती बाप्पा तुम्हाला प्रसन्न होतील. आणि गणपती बाप्पा जसे गणपती बाप्पा ब्राह्मणाला आणि राजाला प्रसन्न झाले तसेच तुम्हा आम्हा सगळ्यांना हो, हीच गणपती बाप्पांच्या चरणी खूप प्रार्थना आहे माझी. आणि मंडळी, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून जा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा. आणि हो भक्तांनो, मी तुम्हाला एक फक्त सांगायचे, गणपती बाप्पाचे जे कोणी भक्त असतील त्यांना लक्षात ठेवा, देव उशीर करतो पण कधीच नकार देत नाही. आज जर मन शांत झालं असेल तर डोळे भरून आले असतील तर समजा तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे, पूर्ण होण्याच्या मार्गावर चालू आहे, म्हणजेच मार्गावर आहे. जर आज तुम्ही मनापासून माझी इच्छा पूर्ण झाली असं अनुभवलं असेल तर गणपती बाप्पा मोरया असं कमेंटमध्ये नक्की लिहा.